नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पूनम पवार ही या वस्तीमध्ये राहणारी डेक्कन फुलाची वाडी या ठिकाणी या अशा पद्धतीत आपण बघतोय, हे या ठिकाणी राहणारी ही मुलगी जिनं नुकतंच सी एची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, उत्तीर्ण झालेली आहे. आपल्या परिस्थितीवर मात करून अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये तिनं ही परीक्षा दिली आणि ती परीक्षा उत्तीर्ण झाली. तिचा सत्कार करण्यासाठी आज पुणे शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पूजा आनंद आणि मनीष आनंद हे या ठिकाणी आलेले आहेत.
टोटल म्हणजे सगळं बघत क्लासेस नाही, सी ए तुम्हाला माहिती आहे, सी ए होतं म्हणजे क्लास.
तिचं हे घर, राहतं घर आपण बघू शकतो, दहा बाय दहाची खोली.
आणि अशा परिस्थितीत म्हणजे मेंटली आणि परत आर्थिक परिस्थिती बी नाही. आज एकदम आनंदाची गोष्ट अशी की आज आमच्या पुलाच्यावाडी भागातील पूनम पवार जी जी आत्ता सी ए झाली, आत्ता जो रिझल्ट लागला आणि चांगल्या मार्काने पास झाली, त्याबद्दल तिच्या अभिनंदनासाठी आमच्या पुणे शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय पूजा भाभी व त्यांच्या समवेत की सर्वांना कुठली कशाची मदत लागो, काय प्रत्येकासाठी वेळोवेळी त्यांच्यासाठी धावून जाणारे असे आमचे मनीष शेठ आनंदजी यांनी आज त्यांचा सत्कार केला. आणि मला खूप आनंद वाटतोय की आज त्यांनी सांगितले का तुला आणखी पुढे काय लागलं तर आम्हाला नक्की सांग. आणि म्हणून मी एवढंच सांगतो या निमित्ताने की पूजा भाभी आणि मनीष शेठचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आमची पूनम दिदी जे आहे तिच्या तिच्या आईचे जे कष्ट आहेत, सगळ्यात महत्त्वाच्या अजून एक गोष्ट सांगायची विसरली ती की आम्ही पाहत होतो त्यावेळी की तिचे वडील सुद्धा ऐन परीक्षेच्या वेळी आजारी होते आणि एवढ्या आजारपणातनं सुद्धा एकीकडे वडिलांकडे पाहायचं, त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं, त्यांना जेवण भरवायचं आणि दुसरीकडे कुठेतरी कॉलेजला जायचं, त्याच्यानंतर बाकीचे काही घरकाम असेल, घरातली काही कामं असेल त्या करायचे, बाकीच्या काही गोष्टी असेल त्याही करत असेल. एवढी एनर्जी तिच्यामध्ये एवढी आली. माझं एकच सर्वांना एकच उद्देश आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की मला हे नको. आताच मनीष शेठ बोलले की मला हे नाही भेटलं म्हणून मी शिकलो ना, मला ते नाही भेटलं म्हणून. इथं एकच मला कळत आहे, फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा, जीवनामध्ये सर्व काही तुम्हाला करता येतं. आणि ती प्रतिमा आमच्या आदरणीय पूजा पूनम दिदीनी करून दाखवली. त्या त्यामुळे पुन्हा एकदा मनीष शेठ परिवारातर्फे मी त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
Thank you.
Congratulations.
Thank you.
You're a true inspiration, Shakti.
Good, very great achievement.
Thank you.
It's a small gift from us.
Thank you so much. नमस्कार, माझं नाव पूनम पवार. मी आता अकरा तारखेला सी एचा रिझल्ट लागला, तर माझा आता क्लिअर झाला, मी आता सी ए झाली आहे. तर त्याच्यासाठी माझ्या घरच्यांनी खूप मेहनत घेतली, माझ्या आईने खूप कष्ट केले, घरी दुसऱ्यांच्या घरी जाऊन घरकामं करून तिने आम्हाला शिकवलं. माझ्या भावंडांनी पण मला तेवढीच मदत केली, त्यांनी फायनान्शियली त्यांनी मला सपोर्ट केला. आमचा फायनान्शियल प्रॉब्लेम होता तर त्यांनी तो सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करून मला त्यांनी अभ्यासाला प्रोत्साहन दिलं. आणि मग मी लायब्ररी जाऊन, इथं घरी करणं शक्य नव्हतं, आमच्या घरात एकच रूम आहे, घरी जाणं शक्य नव्हतं, तर लायब्ररीमध्ये जाऊन तिथे अभ्यास करत होते आणि जॉब करत करत अभ्यास केला आणि इथे यश मिळाले. आता क्लास जे ज्या सब्जेक्टला असं वाटत होतं की मी स्वतः करू शकते, थिअरीवाले सब्जेक्ट, ते मी स्वतः केले.
क्लास लावला होता?
एक दोन सब्जेक्ट वाटलं मला तर लावायची गरज आहे इथे, तर लावले तिथे मी.
मार्गदर्शन कोणी केलं काय?
मार्गदर्शन मा आईच्या कामावरचे एक आहेत बीना मोकाशी म्हणून मॅडम आहेत, तर त्यांनी मला आधीपासून, मी नाईन्थमध्ये होते तेव्हापासून त्या माझ्यासोबत आहेत, तर त्या मला गाईड करत होत्या की कसं करायचं, काय करायचं. पण ग्रॅज्युएशनला असताना मग मी सी ए करायचा डिसिजन घेतला आणि ग्रॅज्युएशन झाल्यावर मी सी एला ॲडमिशन घेतलं.
किती टफ आहे सी ए?
सी ए खूप जास्त टफ आहे, म्हणजे असं सांगू शकत नाही. जो मुलगा सी ए होतोय तोच सांगू शकतो की किती टफ आहे ते. आणि त्याचा रिझल्ट हार्डली हार्डली सात आठ टक्के आता लागायला लागलाय तो, आणि त्याच्यामध्ये येणं म्हणजे त्याच्यामध्ये ह्यावेळेस यायला मला चान्स मिळाला.
ओके.
आज यहाँ हम पूनम ताई के साथ हैं और I would say that heartiest congratulations to her. ऐसी परिस्थिति में जो उन्होंने मेहनत की, जिस मुकाम को वो चाहिए था वो हासिल किया, मुझे लगता है ये सबसे बड़ी बात है. और uh, इनका जो भी जीत है, जो इनको यश मिला है, उसकी उसका श्रेय मुझे लगता है उनकी माता को जाता है, जिन्होंने इतना परिश्रम करके अपने बच्चों को इतना आगे बढ़ाया. आजकल इस युग में सीए बनना बहुत ही मुश्किल है. अ, जैसे ताई ने बोला है, around seven to eight percent people are capable of becoming a C A. तो हार्टिएस्ट कंग्रेचुलेशंस टू हर. ये बहुत बड़े इंस्पिरेशन है हम सभी के लिए. एंड uh, मैं उनको रिक्वेस्ट भी करना चाहूँगी कि आप हमारे बच्चों को जो school में है, एक बार आके आप उनको गाइड करें, ताकि उन्हें भी समझ में आए कि आगे कैसे बढ़ना है.
Yes, definitely, definitely, yes, yes ma'am.
Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आम्ही पूनम पवार यांचा सत्कार करायला आलो आणि इथं त्यांची जे थोडीशी स्टोरी आम्ही ऐकली, म्हणजे पूर्ण तर तिने सांगितलं नाही, दोन मिनिटात तिने जे सांगितलंय ते खूप इन्स्पिरेशनल स्टोरी आहे. आणि खरंच ह्याच्यामधनं एक एक्झाम्पल घेण्यासारखं आहे की बाबा मी पैसे नाही म्हणून करू शकत नाही, मला कुणाची साथ नाही म्हणून करू शकत नाही, तर हे कारणं देऊन न न देता मुलांनी ह्याच्यातून, ह्या स्टोरीतून इन्स्पिरेशन घ्यावी आणि खरंच शिक्षण काय करून किंवा एक इन्स्पिरेशन किंवा एक तुम्हाला जर प्रोत्साहन कुठे भेटत असेल, जसं यांनी सांगितलं की आई आणि भावांनी किंवा ते ज्यांच्याकडे कामाला होते, एक मॅडमचं नाव घेतलं त्यांनी, मोकाशी मॅडम, त्यांनी इन्स्पिरेशन देऊन हिला आज जे घडवलंय किंवा तिने जे मेहनत केली तिच्यावरनं ती घडली आहे, तर अशी सगळ्यांनी त्याच्यातनं बोध घ्यावा आणि पुढे आपला एज्युकेशन कंप्लीट करावा आणि खरंच जे अचीव करायचे ते अचीव करण्याचा प्रयत्न तरी करावा. Heartiest congratulation.
Thank you sir, thank you so much.